पारोळा नगरपालिकेचे प्लास्टिक बंदीचे आदेश असून देखील आज दिनांक तीस रोजी पारोळा मार्केट कमिटीमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या आल्या कुठून? तसेच संबंधित अधिकारी गेले कुठे? कारण असे की पारोळा येथील सर्व चिकन दुकानांवर मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या पिशव्या पोते भरून आले कुठून? तसेच त्यापेक्षा लाखो रुपयांची प्लास्टिक पिशवी आज भाजी मार्केटमध्ये व मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात विकली जात होती. आपल्याबरोबर पिशवीमध्ये मोठ्या प्रमाणात मसाला विकणारे, त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशवी आली कुठून याचा शोध घेऊन गुन्हे दाखल करावे, कारण ज्यांनी कायदा तोडला त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मग आता नगरपालिकेचे पथक झोपा काढत आहेत का, का कुठे हरवून गेले, जे कारवाई करण्यात व आपल्या कर्तव्यात कसूर ठेवत आहेत? त्यांच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी कठोर कारवाई करेल का, अशी मागणी पारोळा येथील सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.